नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवीची सेवा कशी करावी आणि जर मनापासून कुलदेवीची सेवा केली तर आपल्या आयुष्यात कोणते अद्भुत फायदे होतात. कुलदेवी नाराज असेल तर अडचणी वाढतात, परंतु कुलदेवी ही आपल्या घरावर, कुटुंबावर प्रसन्न झाली तर आपल्यावर कृपावर्षाव करते. कुलदेवी ही प्रत्येक कुळाची म्हणजेच कुटुंबाची रक्षणकर्ती देवी असते. ती पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबाचं रक्षण करते, सुखदुःखात, आजारपणात साथ देते. परंतु कुलदेवीचा आपल्याला विसर पडला तर आयुष्यात अडचणी येतात. रोजची कुलदेवीची साधी सेवा करण्यासाठी कुलदेवीचा फोटो स्वच्छ ठिकाणी ठेवावा, दिवा लावावा आणि हळद कुंकू अक्षता व्हाव्यात. हात जोडून देवीला प्रार्थना करावी. तुम्ही रोजची कुलदेवीची सेवा केली तरी देखील खूप प्रभावी असते. दररोज ओम श्री कुलदेवताय नमः हा जप तुम्ही दहा मिनिटे जपावा. यामुळे देवी अधिक प्रसन्न होते. कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी कुलदेवतेची ओटी भरावी, तसेच आरती म्हणावी किंवा स्तोत्र म्हणावे. कुलदेवीची सेवा केल्याने घरात सुख शांती येते. घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होते. आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील तर ते दूर होतात आणि संकटे टळतात. घरातील आजारपण निघून सुधारणा होते आणि शांतता लाभते. संतानप्राप्ती, विवाह, करिअर किंवा नोकरी व्यवसायात ज्या काही अडचणी येतात त्या दूर होतात. अपघात, वाईट शक्तींपासून संरक्षण होते. आपल्या घरावर देवीची कृपा असते, म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा श्रद्धेने आणि प्रेमाने करावी. देवी आपल्या भक्तांना एकटं कधीच सोडत नाही. ती प्रत्येक संकटात ढाल बनून उभी असते. तुम्ही कुलदेवतेची सेवा कशी करता हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.